गणेशोत्सव. प्रत्येक मनुष्यात काही ना काही तरी कलागुण असतातच. असं कुणाला पाहिले आहे का की ज्याला काहीच येत नाही? काही कला ह्या जन्मजातच असतात आणि काही आपण प्रयत्न करून शिकू शकतो. गुण हे हळूहळू विकसित होतच असतात. चित्रकार नसलो तरी प्रयत्न करून करून चित्रविचित्र आकार, रेषा काढून ॲबस्ट्रॅक्ट पेंटर तरी होऊ शकतो. मूळतः जर लवचिकता, ती लचक आणि मुरड तुमच्यात नसेल तर काय नृत्य करणार तुम्ही? हां, नाच सर्वजण करू शकतात, पण नृत्यांगना फार थोड्याच असतात. आणि आवाज ही तर दैवी देणगीच आहे असे मला वाटते. आवाजाचा पोतच चांगला नसेल तर मी लाख सा लावेन हो, पण समोर ऐकायला कोणी थांबायला हवे ना. माझ्या आवाजाचा पोत बघता गाणं आणि मी दोघांनीही ठरवले आहे की एकमेकांच्या वाटेला जायचे नाही. मी गाणं म्हणायचे नाही असे ठरवल्यामुळे बऱ्याच लोकांचे भले झाले आहे. गाणं गुणगुणायची इच्छा झालीच तर आजूबाजूला कोणी नाही आहे ना याची खात्री केल्याशिवाय मी रियाज करतच नाही. तुम्हाला वाटत असेल मी अचानक कलागुणांविषयी का बोलते आहे, त्याला कारणही तसेच आहे. गणेशोत्सव, आणि तोही पुण्यातला. संपूर्ण गौरी गणपतीच्या दिवसात सर्व पुणेकर भारावलेले असतात. उत्साह सर्व वातावरणात पसरलेला असतो. सार्वजनिक गणपतीसाठी तर लोक ठार वेडी झालेली असतात. पुण्यातील पेठा असोत, वाडे असोत की सोसायट्या, सर्वजण मरगळ टाकून गणेशाच्या स्वागतासाठी सज्ज झालेले असतात. वेगवेगळे देखावे, सजावट आणि स्पर्धा यांना उधाण आलेले असते. प्रत्येकाला दरवर्षी काहीतरी नवीन आणि वेगळे करायचे असते. सोसायट्यांमध्ये तर रांगोळी स्पर्धा, शाडू मातीचे बालगणेश बनवायची स्पर्धा, मोदक, कुकिंग, गाणे, डान्स, ग्रुप डान्स, स्पोर्ट्स, काही काही विचारू नका. तुम्ही म्हणाल त्याची स्पर्धा ठेवतात. लोकांना आजकाल प्रत्येक गोष्टीत सेलिब्रेशन हवे असते. यावेळेला आमची संकल्प सोसायटी ही मागे नाही हां. सोसायटीचे चेअरमन आणि कमिटी मेंबर्स यांनी गणेशोत्सव वेगळा झालाच पाहिजे असा पणच केला होता वाटतं. त्यामुळे कमिटीमध्ये पुरुष, स्त्रिया आणि युवागण सर्वजण सामील होते.
वेगळेपण सादर करण्यासाठी त्यांनी एकमताने एक पारितोषिक जाहीर केले होते, जे कोणाला आणि कसे मिळणार हे ते नंतर सांगणार होते. आधी वेगवेगळे वयोगटातील स्त्री पुरुष आणि मुलं एकत्र असलेले चार गट पाडण्यात आले. सर्वांनी यात आवर्जून भाग घ्यावा, फक्त आजी आजोबांना सोडून, असं ठरवण्यात आलं. आणि कंपल्शनपेक्षा गणेशोत्सवामधले वातावरणच एवढे भारावलेले असते की तुम्ही नकळत त्यात ओढले जाता. सर्वजण हेवे दावे, रुसवे फुगवे विसरून एकत्र येतात. प्रत्येक गटाला डान्स, स्पोर्ट्स, कुकिंग आणि सिंगिंग यातून जावे लागणार होते. यासाठी सोसायटीतल्या आजी आणि आजोबांना जज केले होते, पण त्यातले खरे जज कोण आहे ह्याची खबर कोणालाही नव्हती. गणपती स्थापन होण्याआधी दहा दिवसांपासून स्पर्धा घेण्यासाठी सुरुवात झाली होती. ग्रुप डान्स, गाणे आणि कुकिंग हे मेन इव्हेंट्स गणपती बसल्यानंतरच होते. आधी स्पोर्ट्स सुरू झाले, मग रांगोळी, इतर छोट्या स्पर्धा सुरू झाल्या. तोपर्यंत वातावरण एकदम खेळीमेळीचे होते. आता स्पर्धा मध्यात आल्यावर कमिटी मेंबर्सनी जाहीर केले की ज्या गटाला सर्वात जास्त गुण मिळतील त्यालाच पारितोषिक मिळणार. आता सर्वजण खडबडून जागे झाले, कारण हे पारितोषिक मिळवणे म्हणजे एकदम प्रेस्टीज इश्यू झाला होता. कारण ज्या गेट गटाला हे पारितोषिक मिळेल तो पुढे वर्षभर सर्वांसमोर मिरवणार. आता प्रत्येक गटाचे सिक्रेट ग्रुप डिस्कशन सुरू झाले. सर्वजण खबरदारी घेऊ लागले की आपली कल्पना कोणालाही कळू द्यायची नाही. यंग ब्रिगेडला महत्त्वाचे काम होते डिटेक्टिव्हचे. शत्रू पक्षातील छोट्या छोट्या हालचालींवर लक्ष ठेवणे आणि रोजची खबरबात येऊन सांगणे, आणि महत्त्वाचे म्हणजे खरे जज कोण आहेत हे शोधून काढणे. आम्ही मैत्रिणी सतरा वेळा एकमेकांशी बोलत असतो. आज जेवायला काय करणार, उद्या काय करणार, असं एकमेकींना शंभरदा विचारत असतो. ते सर्व एकदम बंद झाले. दिशाभूल करायचे प्रयत्न सुरू झाले. जे नवरा बायको वेगवेगळ्या गटात होते ते सुद्धा एकमेकांना कानोकान खबर होऊ देत नव्हते. शत्रुता म्हणजे पूर्ण शत्रुता. कसली कुकिंग कॉम्पिटिशन घेऊन बसली आहेस एवढी, मास्टर शेफ का व्हायचंय, असं एक मैत्रीण मला आणि सुवर्णाला म्हणाली. सुवर्णा तर चिडून म्हणाली, आता तर हिला मास्टर शेफ अमेरिका काय, ऑस्ट्रेलिया आणि सिंगापूर सगळेच होऊन दाखवूयात, बघच आता तिला म्हणाव.
आमची ग्रुप डान्सची तयारी तर जोरदार सुरू झाली. डान्स छान बसत होता, पण गाण्यासाठी अट अशी होती की गाणे तुम्हाला आधी देण्यात येईल, पण जज ज्याचे नाव घेतील त्यानेच पुढे येऊन गाणे म्हणायचे. प्रत्येक गटातील एकानंच गाणं म्हणायचं. झालं. आमच्या गटात तर एक तर एक सुरीले गायक, काय विचारता गायनाचे आमच्या. डान्सची आणि कुकिंगची आम्हाला भीती नव्हती, पण गाणे, आमचे चेहरे तर बघण्यासारखे झाले होते. आपली भीती शत्रुपक्षाला कळू द्यायची नाही याची आम्ही दक्षता घेऊ लागलो. सोसायटीतील सर्वजण येता जाता आजी आजोबांची विशेष विचारपूस करू लागला. बळेत जाऊन गप्पा काय मारणे, फिरायला जाताना त्यांना रस्ता वगैरे क्रॉस करायला मदत करणे आणि तेही गरज नसताना, अशा सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. एकंदरीत काय तर पक्के राजकारण सुरू झाले. गाणे ठरवले होते, तुझं मागतो मी आता. आता ठरले, आमच्या गटातील सर्वांनी येता जाता, घरी बाहेर, सकाळी संध्याकाळी कुठेही फक्त हेच गाणे ऐकायचे आणि गुणगुणायचे आणि रात्री भेटून प्रत्येकाने ते म्हणून दाखवायचे. कारण प्रत्यक्षात कोणाला म्हणायला सांगतील याची काही कल्पना नव्हती. रात्री भेटलो खरे, पण पहिले दहा मिनिटं पहिलं गाणार कोण ह्याच्यातच गेली. शेवटी एकांनी तोंड उघडले, एकच वाक्य म्हटले असेल, सगळेजण हसू लागले. मग तेही जरा चिडले. शेवटी एकमताने ठरवले, आपण आपल्या गटातील लोकांवर हसायचे नाही, ते शत्रुपक्षासाठी राखून ठेवूयात. आपल्या गटातील लोकांना आपणच प्रोत्साहन दिले पाहिजे ना. मग स्मिता गाणे म्हणू लागली. मग मी आणि सुवर्णा दोघीही म्हणालो, गाणे हे जरा पद्यात होऊ दे हं, गद्यात नको. आणि हे न हसता सुच ही सूचना देणे किती अवघड आहे तुम्हाला काय माहीत. आम्हा दोघींकडे बघून ती निर्विकारपणे म्हणाली, बघू ना लता आणि आशा आता काय उजेड पाडणार आहेत. सर्व गटांची जोरदार तयारी चालू होती. बाकी सर्व ठीक, पण आपण गाताना कोणी हसले तर किती फजिती होईल याची सगळ्यांनाच धास्ती होती. जरा बरे गाणारी मंडळी होती, ती इतरांना उगाच धीर देत होती. त्यांचं काय जातंय. सर्व स्पर्धा पार पडल्या आणि आज दिवस होत्या गाण्याच्या स्पर्धेचा. लहानपणी परीक्षेच्या आधी कसे टेन्शनने उगाच पोटात दुखते ना, तसे होऊ लागले. सर्वजण चेहऱ्यावर न दाखवता वेगवेगळ्या अर्थाने हेच सांगत होता. सगळेजण आम्ही संध्याकाळी खाली जमलो.
आपापल्या गटासोबत बसून प्रत्येकजण मनोमनी हीच प्रार्थना करत होता, बाप्पा तुला उद्या एकवीस उकडीच्या मोदकांचा नैवेद्य दाखवेन, पण माझे नाव नको गाण्याला. जजेसने आधीच सांगितले, कोणीही कोणावर हसणार नाही. तुमच्या गानपुष्पातूनच तुम्ही गणेशाची पूजा करणार आहात, तर मोकळेपणाने आणि मनापासून गा. <clears throat> पहिल्या तीन गटांचे गानपुष्प ऐकल्यावर जजेसने हसू कसे काय बरे आवरले याचा मला प्रश्न पडतच होता. तोवर आमच्या गटातून माझे नाव अनाऊन्स झाले. बाप रे, पोटात असा काही गोळा आला म्हणून सांगू. जजेस समोर जायची दहा पावले मला दहा योजने वाटू लागली. डोळ्यापुढे स्वतःचीच फजिती दिसू लागली. घाम फुटला, हातापायाचे तळवे ओले झाले. मला जगातल्या सर्व काही गोष्टी होऊ लागल्या. मी माझ्या गटातल्या लोकांकडे बघितले तर त्यांच्या चेहऱ्यावर आणि डोळ्यात आपण बचावल्याचे आणि माझा बकरा झाल्याचे संमिश्र भाव दिसत होते. बाकी सर्व हसले तरी मी तुला हसणार नाही याची गॅरंटी देते असं सुवर्णा म्हणाली. म्हटले, दिल्या वचनाला जाग, नाही तर तुझे काही खरे नाही. घसा साफ करून मी गायला सुरुवात केली, जसे काही गाणे घशातच अडकले होते. <clears throat> तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता. आहाहाहा, माझा आवाज मी काय वर्णू. बाप्पाला एकदंत का म्हणत असावे आत्ता कळाले. माझ्यासारखा अजून कोणीतरी त्याच्यासमोर गायला असेल आणि सहन न होऊन त्याने एक दात उपटून तो त्याच्याकडे भिरकावला असणार असं मला वाटलं. माझ्या गटातील सर्व लोकांनी हसू दाबून ठेवले होते, सुवर्णासकट. टीम स्पिरिट म्हणतात ना, कदाचित ते हेच असावे. परत गेल्यावर स्मिता हिणकसपणे म्हणाली, आज काय बाई गायिकेला सूर सापडले नाहीत वाटतं. सुवर्णा लगेच म्हणाली, तुझ्या गद्यापेक्षा तरी बरं झालंय. मग जजेसचे धैर्य आणि सहनशीलता मानायला हवी.
गणपती विसर्जन झाल्यानंतर विजेती टीम घोषित करणार होते. जजेसने सांगितले, दोन टीम्सचे आत्तापर्यंतच्या स्पर्धेत टायअप झाले आहे. गाण्याच्या मार्क्सवर विजेती टीम ठरणार होती. चमत्कार म्हणावे की बाप्पाची कृपा, आमची टीम दोन मार्कांनी विजेती झाली आणि माझ्या खर्जातल्या आवाजानेच आम्हाला दोन गुणांची बढती मिळाली होती. आणि फायनली आम्हाला पारितोषिकसुद्धा मिळाले. आणि त्यानंतर हाच खर्जातला आवाज घेऊन पुढील काही दिवस मी सोसायटीत मिरवणार आहे. त्यानंतर आम्ही सर्वांनी एक सुरात म्हटले, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.